श्री स्वामी समर्थ. एकतीस मार्च सोमवारी आहे आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. अशक्य ही शक्य करतील स्वामी. आणि असं प्रत्येकालाच पाहिजे असतं की आपण जे कष्ट करतो तर त्याचं फळ आपल्याला मिळावं, अशी प्रत्येकाची इच्छा असते. मग कधी कधी काय होतं ना, आपण खूप कष्ट करतो पण मग आपल्याला पाहिजे तसा मोबदला मिळत नाही, आपण खचून जातो आणि मग कष्ट करणे, सेवा करणे सोडून देतो. तर त्यामुळे काय करायचं आहे, आता स्वामी समर्थ जयंतीपर्यंत तुम्हाला जमेल तेवढी छोटी मोठी स्वामी महाराजांची आपल्याला सेवा करायची आहे. सेवा तुम्ही कशी करू शकता, काय काय करू शकता आणि छोटी मोठी कुठली पण सेवा करू शकतो की ज्यामुळे आपल्याला महाराजांचा आशीर्वाद आणि त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहील. गुरुबळ जे आहे ते अगदी घट्ट होण्यासाठी, आपलं आणि स्वामींचं नातं घट्ट होण्यासाठी स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत जमेल तेवढे छोटी मोठी सेवा करायची आहे. बघा, तुम्ही प्रकट दिनापर्यंत तुम्ही काय काय सेवा करू शकता. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. ज्या क्षणाला तुम्हाला असं वाटतं की मला सेवा करायची आहे त्या क्षणापासून तुम्ही सेवा करू शकता. अकरा दिवस होऊन गेले किंवा एकवीस दिवस झाले तरीही चालेल, पण तुम्हाला मनापासून इच्छा आहे ना, तुम्ही सेवा करू शकता. सर्वोच्च कोटीची सेवा करण्यासाठी ही संधी मिळाली आहे. कृपा करून ताईंनो, दादांनो, ही संधी वाया घालवू नका. तर बघा, हा संपूर्ण कालावधी जो आहे तर तो आपण जर सेवेमध्ये घालवला तर मग बाकीचे दिवस आहेत ना ते आपले सुखाचे, आनंदाचे जातात. तर या संपूर्ण कालावधीमध्ये महाराजांची आपण विशेष कृपादृष्टी राहण्यासाठी काही सेवा करायची असते. तर आपण स्वामी चरित्र सारामृत याचं पाठ करू शकतो. एक अध्याय, अकरा अध्याय, त्यामध्ये एकवीस अध्याय असतात. तर तुम्ही संपूर्ण पाठ एकाच दिवशी किंवा सात दिवसांमध्ये एक पारायण किंवा तीन दिवसामध्ये एक पारायण असं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करू शकता. आता पण चान्स आहे. असं काही नाही की अकरा दिवस राहिलेत, एवढे दिवस राहिलेत, तेवढे दिवस राहिलेत, असं काही नाही. तुम्ही बघा, आज तुम्हाला समजा वाटते की तुम्ही swami seva करावी, स्वामी समर्थ सारामृत जे आहेत त्यामध्ये एकवीस अध्याय आहेत, तीसुद्धा तुम्ही वाचायला सुरुवात करू शकता. तुम्हाला बघा जसा वेळ मिळेल तसं तुम्ही वाचा, पण लक्षात ठेवा की तुम्ही पाच मिनिटे वाचत आहात तर ती पाच मिनिटे संपूर्णपणे त्यांच्याकडे लक्ष केंद्रित करायचे आहे. अजिबात तुम्हाला मग इकडे काय करायचं आहे, तिकडे कामाचं काय झालं, कामाचं वगैरे आता ह्या गोष्टी तुम्हाला मनामध्ये आणायच्या नाहीत आणि संपूर्ण वेळ आहे तर तो तुम्हाला सेवेसाठी द्यायचा आहे. तर सेवा बघा, अकरा माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, त्यानंतर तारक मंत्र आणि स्वामी चरित्र सारामृताचे जमतील तेवढे अध्याय, तेवढे पाठ आपल्याला करायचे आहेत. ही सेवा आपल्याला करायची आहे. आता बघा, बऱ्याच ताईंना आणि दादांना ही सेवा करण्याची इच्छा आहे, काहीतरी करावंसं वाटतंय, पण वेळ मिळत नाही, कारण आपल्याला ऑफिस आहे, आपल्याकडे सुट्ट्या नसतात. तर त्यामुळे ऑफिस वगैरे या सगळ्या गोष्टी मॅनेज करून आणि सुट्टीच्या दिवशी तर घरातले काम पण आहे, पण हे आपल्याला करावी लागतात. तर त्यामुळे बघा, तुम्हाला मनापासून इच्छा असेल की आपण काहीतरी केले पाहिजे, तर सगळ्यात सोपं म्हणजे नामस्मरण. तुम्ही कमीत कमी एकशे आठ वेळेस अगदी मनापासून बघा देवाऱ्यासमोर दिवा लावा, अगरबत्ती लावा, सकाळ दुपार संध्याकाळ कधीही चालेल, वेळ मिळेल तेव्हा. रात्री उशिरा वाटलं तरीसुद्धा देवासमोर दिवा अगरबत्ती लावायची आहे आणि स्वामींना मुजरा करायचा आहे. कुलदेवीचं आणि आपल्या पितरांचं, कुलदेवतेचे स्वामींचे स्मरण करायचे आहे आणि अगदी मनोभावे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ एकशे आठ वेळेस, कमीत कमी एकशे आठ वेळेस तुम्हाला स्वामींचा नामजप करायचा आहे. नामस्मरणामध्ये इतकी ताकद आहे. काही लोक किती मोठे मोठे पारायण करतात, तर त्यापेक्षा जर तुम्ही नामस्मरण पाच मिनटं पण केले, अगदी मन लावून केले, तर बघा तुम्हाला चार तासांची सेवा करता की तुम्ही पाच मिनटात सेवा करता, यापेक्षा तुम्ही किती मन लावून सेवा करता याला खूप महत्त्व आहे. म्हणून तुम्ही आत्तापासून जमेल तेवढे दिवस आणि ही रोज सवय लावून घ्या की एक दिवस करून बघा, इतका छान वाटेल. मी पण बघा जसा वेळ मिळेल तसं मी देवासमोर बसून तिथे नामस्मरण जे आहे तर ते करत असते. बघा, नामस्मरणामध्ये खरंच खूप ताकद आहे आणि एकदा तुम्ही करून बघा, फक्त पाच मिनिटे लागतात, काहीही लागत नाही. एकशे आठ वेळेस आपल्या स्वामींचे नाव घ्यायचे आहे, नामस्मरण करायचे आहे आणि त्यापेक्षाही जास्त वेळ जमलं तर तुमची इच्छा, तुम्हाला वेळ किती आहे किंवा तुम्ही दहा मिनिटे वेळ मोजण्यापेक्षा तुम्ही बघा मला नामस्मरण करायचं आहे असं म्हणून जरी तुम्ही बसलेत तरी चालेल. जपमाळ नाही आहे तर तुम्ही टायमर लावू शकता किंवा पाच मिनटं दहा मिनटं असं केलं तरी चालेल. माळेवर केलं एकशे आठ मण्यांची माळ, पण अगदी मन लावून शांततेत एक वेळेस एक मणी आणि नाव घ्या, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, अशा पद्धतीने खरंच बघा नामस्मरणाचे अनुभव तुम्हाला एकदा आले ना तर नंतर तुम्हाला त्या नामस्मरण आवडायला लागेल आणि तुम्ही स्वतःहून जप करायला लागता. तुम्हाला असं एखाद्या दिवशी जरी नामस्मरण केलं नाही तर तुम्हाला कुठेतरी काहीतरी एखादी गोष्ट राहून गेल्यासारखे होते. आणि आता एकतीस मार्चला स्वामींचा प्रकट दिन आहे, तर त्यामुळे बघा बरेच लोक कोणी स्वामी चरित्राचं पारायण करतं, पण आपण कमीत कमी एवढी साधी सोपी सेवा करू शकतो. आणि बघा, कधी कधी सेवा आहे ना ही कधीही पूर्ण होत नसते. त्यासाठी आपल्याकडे सातत्य पाहिजे, मनापासून सेवा केली पाहिजे. तर सेवा जास्त महत्त्वाची आहे. आणि सेवेमध्ये पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही खंड पडून देऊ नका. कारण बघा, सेवा जेव्हा तुम्ही कंटिन्यू करता तेव्हाच त्याचं फळ मिळतं. काय होतं, आपण तीन एक दिवस करतो, परत काहीतरी प्रॉब्लेम आला की मग सेवा आपण करत नाही, आपण काही करून सेवा सोडून देतो. परत एकदा सोडली की परत सुरू करणे हे जास्त अवघड असतं. तर त्यामुळे बघा, तुम्ही पाच मिनटं द्यायची आणि कुठे काही जायचं असेल, काही काम असेल, तुम्ही पहिले पटकन पाच मिनिटाची जी सेवा आहे तर ती तुम्ही करून घ्या आणि मग बाकीच्या कामाला लागा. आणि एकदा सवय झाली ना तर तुम्ही बघा, रोज तुम्हाला नामस्मरणाशिवाय तुम्हाला चैन पडणार नाही. आणि स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी काय करायचं आणि काय करायचं नाही ही सगळी माहिती मी तुमच्यासाठी आणणार आहे. कोणत्या दिवशी आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो, स्वामींना त्या दिवशी त्यांच्या आवडीच्या कोणत्या गोष्टी करायच्या असतात की जेणेकरून भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य जर आपल्या बाबतीत आपल्याला खरं करून दाखवायचं असेल तर आपल्याला छोटीशी का होईना अगदी मनापासून सेवा स्वामींच्या चरणी रुजू करायची आहे. तर बघा, नामस्मरण तुम्ही नक्की कराल अशी मी अपेक्षा करते. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.